नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा एक प्रोमो आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जी बी टीम आहे त्यातील सदस्य आहेत ते परत त्यांच्या पिकनिक स्पॉटवर बसलेले आहेत आणि काही कॉमेडी करत आहेत. तर आतमध्ये किचनमध्ये निक्की, जान्हवी आणि तिची मंडळी आहे. तर त्यामध्ये वैभव असं बोलताना दिसतोय की बाहेर परत पिकनिक चालू झाली की काय, अजून जरा पिकलेली फळं काप, आपण बाहेर नेऊन देऊ. तेवढ्यात जान्हवी आहे ती बास्केटमध्ये फळं घेऊन गार्डन एरियामध्ये बसलेल्या सदस्यांकडे जाते आणि बास्केटमध्ये फळं आहेत मित्रांनो ती त्यांच्यासमोर ठेवते आणि बोलते आहे की बिग बॉसने सांगितलं आहे तुम्हाला द्यायला. तर मित्रांनो, त्यावर योगिता बोलते की तिने तिखट मीठ नाही आणलं. त्यावर पॅडीदादा बोलतात, अगं कापून पण दे जरा फळं. त्यानंतर वर्षाताई बोलत आहेत, अगं प्लेट्स पण आण. तर मित्रांनो, बाहेर गार्डन एरियामध्ये बी टीमचे सदस्य आहेत, त्यांना जान्हवीने फळं देऊन नेली, म्हणजेच तिने त्यांना टोमणा मारलेला आहे. कारण रितेश सरांनी विकेंडला भाऊच्या धक्क्यावर त्यांच्यासमोर अशीच बास्केटमध्ये फळं ठेवली होती आणि त्यांना म्हणाले होते की तुम्ही पिकनिकला नाही आला आहात, तुम्ही इथे गेम खेळायला आलेला आहात, तर तो तुमचा गेम आहे तो दिसला पाहिजे. पण आता चक्क जान्हवी रितेश सर झालेली आहे, स्वतःला ती रितेश सर समजत आहे, स्वतःला ती Bigg Boss Marathi पाचचा होस्ट समजत आहे. एकंदरीतच काय तर ते बाहेर बसलेले सदस्य आहेत, त्यांना तिला टोमणे मारायचे होते म्हणून तिने हे सगळं केलेलं दिसतंय. मित्रांनो, आता विकेंडला आपण पाहूयात भाऊच्या धक्क्यावर की रितेश सर या विषयावर काय बोलतात ते. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, जान्हवीने जे केलं आहे ते योग्य आहे का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.